आज मी पू ना गाडगीळच्या सोलापूरच्या शोरूममध्ये आलो आहे. आत आल्यानंतरच मला असं पहिल्यांदा वाटलं की आपण सोलापुरात आहोत का नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतरचं इथलं वातावरण, इथल्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मग मग इथले जे प्रमुख आहेत जितेंद्रजी जोशी, ते मला म्हणले की तुम्ही वरची आर्ट गॅलरी बघा. आणि मी आर्ट गॅलरी बघायला आलो तेव्हा त्याच्यात मला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात आली की खाली जेवढं सोनं चांदी त्यांनी विकायला ठेवलेलं आहे त्याच्या चौपट किंवा पाचपट किमतीच्या वस्तू इथे वर आहेत. म्हणजे सोलापूरच्या लोकांनी, म्हणजे व्यवसायामध्ये मला काही अडचण म्हणायची नाही आहे, परंतु सोनं खरेदी करायला एखाद्या वेळेस नाही आलं तर चालेल, परंतु ह्या आर्ट गॅलरी बघण्यासाठी या की आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही. अशा आर्ट गॅलरी पुण्यामध्ये, मुंबईमध्ये असतील, परंतु सोलापुरामध्ये आजपर्यंत अशी आर्ट गॅलरी मी कधी कधी बघितलेली नाही आहे. किंवा आपल्याला मी आव्हान करतो की एकदा ना एकदा तरी येऊन ही आर्ट गॅलरी आणि तिथल्या प्रत्येक वस्तू आणि त्या प्रत्येक वस्तूची आपण माहिती घेऊन जावा. म्हणजे कमीत कमी 300 वर्षापासूनचे ते आत्तापर्यंतच्या वस्तू वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सजवून ठेवलेल्या आहेत. कितीतरी फोटोज आहेत, कितीतरी पितळेच्या वस्तू आहेत, जुने पंखे आहेत, काही चित्र काढलेले काही आहेत, पेंटिंग्ज आहेत. अशा सगळ्या वस्तू म्हणजे आपण बघितलं तर आपल्याला वेळ लागेल हे बघण्याचं, इतक्या ह्या वस्तू यांनी सोलापुरामध्ये इथं आणून ठेवलेल्या आहेत. आणि खरं सांगायचं तर सोन्याचं दुकान त्यांनी इथं सोलापुरात आणले म्हणून आम्ही पूर्वी त्यांचे आभार मानले होते, परंतु त्याच्यापेक्षा आज म्हणजे जबरदस्त मोठे आभार त्यांचे मी पू ना गाडगीळचे मानतो की त्यांनी ही आर्ट गॅलरी इथं सोलापुरामध्ये आणली. पू ना गाडगीळ, तुम्हाला शतशः धन्यवाद सोलापूरकरांचे.